नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपले सरकार MahaDBTतर्फे शेतकरी मित्रांनो ट्रॅक्टर अनुदान योजना चालू झाली आहे. तर मित्रांनो, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती 50% अनुदानावरती आपल्याला ट्रॅक्टर भेटणार आहे. त्यासाठी मित्रांनो संपूर्ण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा व त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, त्यानंतर पेमेंट कसे करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी सर्च बारमध्ये MahaDBT Maha IT farmer असे टाईप करायचे आणि त्यानंतर इंटर द्यायचं आहे. त्यानंतर इंटर दिल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी mahadbt.maharashtra.gov.in अशी वेबसाईटची लिंक दिसेल. त्या वेबसाईटच्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपली वेबसाईट ओपन झालेली आहे. तर या ठिकाणी जे बांधव ग्रुप आहे शेतकरी गट, तर त्यांना अर्ज करायचा असेल त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना त्यांनी वाचून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी क्लोज बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अर्जदार लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट असे दोन ऑप्शन आहेत. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा गट आहे त्यांनी शेतकरी गट हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि ज्यांचा वैयक्तिक शेतकरी आहे त्यांनी वैयक्तिक शेतकरी या ऑप्शनवरती टिक करायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी शेतकरी ID number टाकायचा आहे. म्हणजेच बंधूंनो या ठिकाणी शेतकरी ID म्हणजे फार्मर ID आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जो आपला 11 अंकी नंबर आहे फार्मर ID, तो फार्मर ID number या ठिकाणी टाकायचा आहे. समजा जर आपल्याला आपला फार्मर ID number माहीत नसेल, शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. तर आपल्याला माहीत नसेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे. तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो आपला फार्मर ID आहे, नंबर आहे, तो आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तर तो नंबर आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर OTP पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावरती एक OTP येणार आहे. तो OTP टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि तो व्हेरीफाय झाल्यानंतर मित्रांनो आपलं लॉग इन होणार आहे.
तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी सुरुवातीला वैयक्तिक माहिती आपली दिसणार आहे. त्या ठिकाणी आपला शेतकरी ओळख क्रमांक, आधार नंबर, शेतकऱ्याचे नाव, मोबाईल नंबर आणि जन्मतारीख ही सर्व माहिती या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण यामध्ये आपल्याला बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण यंत्रणा आणि अंमलबजावणी निवडा. तर यामध्ये मुख्य घटक या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला कुठला घटक निवडायचा आहे तर तो आपण या ठिकाणी निवडायचा आहे. तर या ठिकाणी कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तपशील या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला कुठल्या घटकासाठी अर्ज करायचा आहे ते घटक या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण ट्रॅक्टर हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. यामध्ये भरपूर ऑप्शन आहे, त्यामध्ये आपण ट्रॅक्टर सिलेक्ट केला आहे. त्यानंतर व्हील ड्राईव्ह प्रकार निवडा. यामध्ये 2WD आणि 4WD असे ऑप्शन आहे. त्यामध्ये आपण 2WD option निवडलेला आहे. HPपेक्षा श्रेणी निवडा. यामध्ये मित्रांनो 8 HP ते 30 HPपर्यंतचा ऑप्शन आहे. त्यानंतर 31 ते 40 HPपर्यंतचा ऑप्शन आहे आणि 41 ते 50 HPपर्यंतचा ऑप्शन आहे. या ठिकाणी आपण 8 ते 30 HPचा ऑप्शन निवडलेला आहे. त्यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र व अवजारांची खरेदी करणार नाही. पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. यावरती टिक करायचं आहे आणि त्या टिक केल्यानंतर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपला ज्या घटकासाठी अर्ज केला आहे तो घटक आपला सेव्ह झालेला आहे. त्यानंतर समजा आपल्याला दुसऱ्या घटकासाठी अर्ज करायचा असेल तर पुन्हा एकदा आपण तपशील या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरणाचे भरपूर घटक दिसणार आहे. त्यामध्ये आता आपण ट्रॅक्टर ऑब्लिक पॉवर टिलर चलित अवजार हा सिलेक्ट केला आहे आणि त्यामध्ये HP श्रेणी निवडामध्ये 20पेक्षा जास्त ते 35 BHP हा ऑप्शन निवडलेला आहे. त्यानंतर यंत्रसामग्री आणि अवजारे उपकरणे यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण रोटावेटर हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. त्यामध्ये कल्टिवेटर, नांगर, पेरणी यंत्र असे भरपूर ऑप्शन आहे. त्यानंतर या ठिकाणी मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही आणि माझ्या कुटुंबाच्या सदस्याचा माझ्या मालकीचा ट्रॅक्टर आहे यावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर घटक यशस्वीपणे समाविष्ट झाला आहे. आपल्याला आणखी घटक निवडायचा आहे का, तर या ठिकाणी नोवरती मी क्लिक केलं आहे.
कारण की आपण दोन ऑप्शन निवडलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण आपल्या पसंतीच्या सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबीचा समावेश करायचा असल्यास मेन मेनूवरती जाऊन अर्ज सादर करा बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी पहा बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी या योजनेअंतर्गत ज्या बाबींसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील वरती क्लिक करायचं आहे आपल्याला. तर त्या ठिकाणी त्या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण पे ॲप्लिकेशन फीज या बटनावरती क्लिक करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला टोटल 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, हे पेमेंट करण्यासाठी आपण आपला क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड पण वापरू शकतो किंवा वॉलेट थ्रू पण करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला पेमेंटचे ऑप्शन दिसणार आहे. या ठिकाणी wallet, net banking, credit debit card, IMPS असे ऑप्शन आहे. तर या ठिकाणी आपण क्रेडिट डेबिट कार्ड हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे आणि त्यानंतर क्रेडिट डेबिट कार्ड सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी Pay government oblique credit debit card Master Visa RuPay यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आता आपल्याला 2-3 ऑप्शन दिसणार आहे. तर सुरुवातीला प्रोसीड फॉर पेमेंट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी credit debit card, net banking, UPI, wallet, QR असे ऑप्शन आहे. तर क्रेडिट डेबिट कार्ड असेल तर कार्ड नंबर टाकायचा आहे, त्यानंतर एक्सपायरी डेट टाकायची, CVV number टाकायचा, कार्ड होल्डर नेम टाकायचं आणि मेक पेमेंटवरती क्लिक करायचं. आणि QR कोडनी करणार असेल तर या ठिकाणी सिलेक्ट QR हा ऑप्शन, त्या ठिकाणी आपला QR code select करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी मेक पेमेंट म्हटलं आहे आपण, QR code आलेला आहे आणि या ठिकाणी आपण पेमेंट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ट्रॅक्टरच्या सबसिडीचा फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर फॉर्म भरताना काही अडचण आली, काही क्युरी आली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकू शकता. तसेच आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.